लोकसभा निवडणूक 2024चा कार्यक्रम जाहीर झाला असून सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. विरोधकांचा पराभव करण्यासाठी प्रबळ उमेदवाराच्या शोधात प्रत्येक पक्षश्रेष्ठी असल्याचे पाहायला मिळत आहे. यंदा राज्यात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होणार आहे. यासाठी महाराष्ट्रातील 48 पैकी बहुतांश मतदारसंघात दोघांनीही उमेदवार जाहीर केलेले आहेत. विशेष म्हणजे यंदा शिवसेनेचे दोन गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट हे महायुती आणि महाविकास आघाडीत विभागले गेले आहेत. त्यामुळे 2019च्या लोकसभेत पराभव केलेल्या पक्षासोबत यंदा निवडणुकीच्या रिंगणात उतरावे लागत असल्याने अनेकांनी नाराजी व्यक्त करत यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष लढवण्याचा निर्णय घेतला. तर काही मित्र पक्षांनी आपला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतला. असाच वाद लोकसभेच्या अमरावती मतदारसंघात पाहायला मिळतोय. या मतदारसंघात नवनीत राणा विरुद्ध बच्चू कडू असा वाद सुरू असून हाच वाद लोकसभेतही पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. अमरावती लोकसभा मतदारसंघातून भाजपने नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर केली आहे. लोकसभेच्या उमेदवारांची भाजपने 7वी यादी जाहीर केली. त्या यादीत नवनीत राणा यांचं नाव होतं. उमेदवारी जाहीर करताच नवनीत राणा यांनी भाजपमध्ये प्रवेशही केला. मात्र भाजपने नवनीत राणा यांना अमरावतीतून उमेदवारी जाहीर केल्यानंतर महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आमदार बच्चू कडू यांनी नवनीत राणांच्या उमेदवारीला विरोध दर्शवला आहे. विशेष म्हणजे भाजपने जाहीर केलेल्या नवनीत राणांच्या उमेदवारीला विरोध करत बच्चू कडू हे नवी खेळी खेळण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. या चर्चांनुसार बच्चू कडू पत्रकार परिषद घेणार असून मोठ्या उमेदवाराच्या नावाची घोषणा अमरावती लोकसभा मतदारसंघात करण्याची शक्यता आहे. महायुतीकडून अमरावतीत नवनीत राणा यांना उमेदवारी दिली असून महाविकास आघाडीत हा मतदारसंघ मात्र काँग्रेसच्या वाट्याला गेला आहे. काँग्रेसने या मतदारसंघातून बळवंत वानखडे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे ठाकरे गटाचे नेते दिनेश बूब नाराज झाले आहेत, कारण अमरावती लोकसभा मतदारसंघातून दिनेश बूब हे निवडणूक लढवण्यास उत्सुक होते. याच पार्श्वभूमीवर आता प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू हे नाराज दिनेश बूब यांना प्रहारमध्ये पक्षप्रवेश देत प्रहारकडून अमरावती लोकसभा मतदारसंघात त्यांना उमेदवारी जाहीर करणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या अमरावती लोकसभा मतदारसंघातील लढत ही भाजपच्या नवनीत राणा विरुद्ध प्रहारचे दिनेश बूब अशी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तुम्हाला या व्हिडिओ संदर्भात काय वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. तुमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.